तर नमस्कार मित्रांनो, आता आपली JCBची हे चालू आहे डेव्हलपमेंट वावराची. तर आता आपण करतोय, तुम्हाला दाखवतो मी JCB मध्ये बसलोय कॅबिन मध्ये. हे असं लेवल, पुढं ट्रॅक्टर, इकडं हे पुढं ते ते कोणते माणसं येऊ राहिलेत. ते आमचे आरिफ मामा आहे. त्या आरिफ मामा ते आता इकडं लागण करणार. इकडून ट्रॅक्टर, हे पाय ट्रॅक्टर ऊसाचं इकडे लावणार ऊसाची लागण आणि JCB मधून वावराची डेव्हलपमेंट चालली. हे आमचे आरिफ मामा आलेले आता, त्यांच्या माग बाळू भाऊ आहे, त्यांची गँग आलेली आता ऊसाची लागण करणार. इकडं तिकडं ट्रॅक्टर उभा आहे. कसं वाटतं आरिफ मामा मग? हॅलो आहे करा. हा हाय केलं मामांनी. बाय बाळू भाऊ काय हाय हॅलो करा.
बाळू भाऊला घे चांगलं, झूम करून घे चांगलं.
हा तिकडं आणखीन 2-4 जण येऊ राहिलेत.
काय याचं नियोजन काय घे ना मला साईडला. आता हेच काम राहिलेत म्हणा आता काय.
संदीप मामा, हे संदीप मामा आले आमचे. तर मित्रांनो आता ही लेवल आपली झालेली करून, आता थोडं वावरातले गबळ वगैरे राहिले ते काढायचं काम चाललंय आपल्या JCB operator. आणि आता गाव राहिले तर आता पाहू शकता झाडं पहा अशी काढले. तिकडे ट्रॅक्टरची लागण चालली, इकडे ऊसाची रोप हे असं करू राहिले. असं JCB चालू आहे आता, बऱ्यापैकी चांगला चाललाय. ते गबळ नीट करायचं काम चाललंय, ते पाहू शकता. ते आता आपली ती लेवल आहे ना, ती लेवल आता हे करायची आहे नीट नाटकी. एवढे लेवल करू, नंतर इकडे यांच्याकडं मामांकड ते काय करतात कसं नाही बघू. तर चला आता आपली एवढे लेवल करून घेऊ. हे पहा, हे आपले ऑपरेटर आहे, त्यांनी आता इकडं असं उकरलंय. पाईप बघा, एकदम पाईप कटच होऊन नाही दिला. तर मित्रांनो आपली इथं आता ही पाईपलाईन करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे हे पाईप एक काढलेलं आहे, ही पाईपलाईन अशी पाईप काढलेली तिथपर्यंत, तिथून आपण तिथून स्टार्ट केली होती पाईपलाईन. आणि इथं 4 पाईप लागलेत. खूप कठीण काम होतं, मी पूर्ण वल्ला झालो होतो. आता पाईप उतवायचं काम चालू केलंय. तर ऊस खातोय, तुम्हाला पाईप कशी बुजवते सांगतो मी. तर चला हे पहा आता, आता पाईप बुजवा. ऊस खाता खाता काम होतंय. तिथं आमची आई बसलेली आहे. हॅलो कर, हाय हॅलो काही मालकीन बाई, हॅलो हाय करा. मालकीन आहे तुम्ही, मालकीन हाय करायला पाहिजे. त्या मालकीन, त्या मालकीन.